नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी शिक्षणाचा दीप ही सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर कविता. शिक्षणाचा दीप कवितेचे नाव. शिक्षणाचा दीप जलवा, शिक्षणाचा दीप जलवा, अज्ञानाचा अंधार मिटवा, अज्ञानाचा अंधार मिटवा. सावित्रीबाईंच्या छायेत, सावित्रीबाईंच्या छायेत सर्वांनी यशाचा मार्ग चितवा, सर्वांनी यशाचा मार्ग चितवा. शिक्षणाचा दीप जलवा, अज्ञानाचा अंधार मिटवा, सावित्रीबाईंच्या छायेत सर्वांनी यशाचा मार्ग चितवा. स्त्रीला बंधने नको, स्त्रीला बंधने नको, शिक्षण हवे हक्क नको, शिक्षण हवे हक्क नको. जगाच्या जंगला साक्षीत, जगाच्या जंगला साक्षीत, उंच ठेवा जपताना आत्मा, उंच ठेवा जपताना आत्मा. स्त्रीला बंधने नको, शिक्षण हवे हक्क नको, जगाच्या जंगला साक्षीत उंच ठेवा जपताना आत्मा. वाचन लेखन ज्ञान घसरून, वाचन लेखन ज्ञान घसरून, सर्व जाती जातींना जाणून, सर्व जाती जातींना जाणून. शिक्षण हवं आयुष्यभर, शिक्षण हवं आयुष्यभर, सर्वांच्या हाती विकासाची धार, सर्वांच्या हाती विकासाची धार. वाचन लेखन ज्ञान घसरून, सर्व जाती जातींना जाणून, शिक्षण हवं आयुष्यभर, सर्वांच्या हाती विकासाची धार.
सावित्रीबाईंचा आदर्श घेऊ, सावित्रीबाईंचा आदर्श घेऊ, सर्वसामान्याचे शिक्षण घडवू, सर्वसामान्यांचे शिक्षण घडवू. संस्कारांची रोपे उगवून, संस्कारांची रोपे उगवून, सौभाग्याची गाणी गाऊन, सौभाग्याची गाणी गाऊन. सावित्रीबाईंचा आदर्श घेऊ, सर्वसामान्यांचे शिक्षण घडवू, संस्कारांची रोपे उगवून, सौभाग्याची गाणी गाऊन. शिक्षणाचं अमृतपान, शिक्षणाचं अमृतपान, पितेच सर्वांनी एकत्र येऊन, पितेच सर्वांनी एकत्र येऊन. नवे जग निर्माण करू, नवे जग निर्माण करू, सर्वांचे हक्क उंचावू, सर्वांचे हक्क उंचावू. शिक्षणाचं अमृतपान पितेच सर्वांनी एकत्र येऊन, नवे जग निर्माण करू, सर्वांचे हक्क उंचावू. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.